अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान मतदारसंघातील सर्व जनतेनं केलं मतदारांनी केलं त्याबद्दल मी सर्वसामान्य जनतेचे आभार मानतो दुसऱ्यांना सलग संधी देणं ही अतिशय अवघड गोष्ट असते आणि ती संधी मला या निमित्तानं या तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी दिलेली आहे त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते मंडळी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी विशेषतः या राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि त्या माध्यमातून आता जनतेने सुद्धा विश्वास टाकलेला आहे दहा वर्ष अतिशय चांगलं काम केल्याची पावती मला पुन्हा एकदा मतदारांनी दिली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अनेक चांगले नियोजन या मतदारसंघाचं होत असताना पायाभूत व्यवस्था चांगली होत असताना ते काम पुढं चालवण्याची परत एकदा संधी द्यावी अशा प्रकारचाच निर्णय या निमित्ताने मतदारांनी घेतलाय असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे गेल्या पंचवार्षिकला सातशे सेहेचाळीस आधार चौदा हजार काय नियोजन केलं काय नियोजन नाही नियोजन तर माझे सर्व सहकारी करतात परंतु एक कामाचं चांगलं नियोजन पाच वर्षामध्ये आम्ही केलं होतं रस्ते पाणी वीज त्याचबरोबर कोरोना कालावधीतलं काम आरोग्य व्यवस्थेतलं काम याची दखल या तालुक्यातील जनतेने घेतली आणि त्या माध्यमातून हा विजय मिळाला असं मला वाटतं जो निकाल लागत आहेत त्याला अजून वेळ आहे परंतु त्या संदर्भामध्ये पक्ष आणि महायुतीचे सर्व नेते एकत्र बसून निर्णय घेतील संदर्भात सुद्धा महायुती ठरवताना तिन्ही पक्षांनी बसून निर्णय घेतलेला आहे आणि यावेळी सुद्धा तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील आणि तो योग्य घेतील अशी मला खात्री आहे लाडक्या बहिणींचा काय फायदा झाला करा लाडक्या बहिणींचा विशेषतः मी नेहमी प्रचारात सांगत होतो की महिलांना सन्मान देण्याचं काम सातत्यानं महायुतीच्या सरकारने केलंय आणि लाडकी बहीण या योजनेपुरतंच नव्हे तर विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व देण्यापासून तर फास्ट ट्रॅक कोर्टच्या निर्मितीपर्यंत सगळेच विषय हे महायुतीनं आणि केंद्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं हे महिलांच्या सन्मान देण्यासाठीचे विषय होते आणि त्याच्या पाठीमागं महिला भगिनी या उभ्या राहिल्या हे निश्चितपणे पाहायला मिळते तुम्हाला काय बोलवणं आले का मुंबईला नाही असं काही बोलवून येत नसतं आपल्यालाच जावं लागतं तिकडे अभिनंदन